आज आपण बनवणार आहोत ओल्या बोंबलाचे कालवण, जे एकदम झटपट बनवले जाते. त्यासाठी ओले बोंबील चांगले धुवून घ्यायचे आहेत. आता एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचे आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, 1 चमचा मीठ टाकायचं आहे, 5-6 कोकम टाकायचे आहे. त्यानंतर 10-15 लसूण घेऊन त्या चांगल्या टेचून त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यामध्ये 1 पळी तेल टाकायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेवढा आपल्याला रस्सा पाहिजे त्या हिशोबात पाणी टाकायचं आहे. त्यानंतर कोकम आणि बाकीचं सर्व सामग्री एकत्र अशी करून घ्यायची आहे. आता आपल्याला ते पातेले गॅसवर ठेवायचे आहे आणि त्या जो रस्सा आहे त्याला भरपूर उकळी येऊन द्यायचा आहे. त्यातले मसाले पूर्ण शिजायला पाहिजेत, त्यानंतरच आपल्याला त्यात बोंबील टाकायचे आहेत. तर आधी आपण बोंबील टाकले तर काय होईल, बोंबील पूर्णपणे रश्श्यात विरघळून जातील आणि त्या रश्श्याला चव येणार नाही. आता आपले बोंबील एक कळ घेऊन झालेला आहे, आपले बोंबील शिजलेले आहेत. आता त्यामध्ये जराशी कोथिंबीर टाकायची आहे. आता आपला बोंबलाचा रस्सा पूर्णपणे रेडी आहे. हा रस्सा एकदा घरी ट्राय करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
Look, this is my
And this is my